नाशिक जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत न्यूजवर. नाशिक वटसावित्री पौर्णिमेनिमित्ताने गस्त करत असताना एक गावठी कट्टा व जिवंत काडतूससह आरोपी ताब्यात. मालेगाव दाभाडी शिवारात पिकअप वाहन चोरणारा भामटा नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखे पोलिसांच्या ताब्यात. दिंडोरी जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समितीच्या वतीने माननीय आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा, केले एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. देवळा अज्ञात व्यक्तीचे समाजविदारक कृत्य, पेटवला चारा, देवळा पोलिसात गुन्हा दाखल. मालेगाव बनावट मद्य निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची यशस्वी कामगिरी. मुंजवाड मराठी शाळेतील पटसंख्या वाढवण्यासाठी मुंजवाड गावात अनोखा उपक्रम, पालकांना पाणी व घरपट्टी करणार माफ. सटाणा आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम या उपक्रमाचा शुभारंभ. सातपूर सातपूरला अज्ञात व्यक्तीचा धारदार शस्त्राने खून, परिसरात खळबळ. त्र्यंबकेश्वर संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान, लाखो वारकरी भाविकांची उपस्थिती. मद्यप्रेमींना झटका, मद्याच्या किमतीत वाढ.